दुखी लोकाला दिली दान, विसरू नको सेवका बाबा हनुमानजीला, विसरू नको सेवका बाबा जुमदेवजीला.
बाबाची कृपा आहे महान, दुःखी लोकाला दिली दान. विसरू नको सेवका बाबा हनुमानजीला, विसरू नको सेवका बाबा जुमदेवजीला.
बाबाची कृपा आहे महान, दुःखी लोकाला दिली दान. विसरू नको सेवका बाबा हनुमानजीला, विसरू नको सेवका बाबा जुमदेवजीला.
बाबाची कृपा आहे महान, दुःखी लोकाला दिली दान. विसरू नको सेवका बाबा हनुमानजीला, विसरू नको सेवका बाबा जुमदेवजीला.
पहा सेवक बांधवांनो, आपण ज्यावेळी मार्गामध्ये येतो, वचन बदलवतो आपण एक वचन, आणि त्या वचनाला आपण बळी पडतो आणि त्याप्रमाणे या मार्गामध्ये वाटचाल करावी लागतो मरणपर्यंत. म्हणून या कहाणीमध्ये कहा म्हणते पहा. भंडारा जिल्ह्यात आहे वाकेसर जवळ श्रीनगर गावा.
भंडारा जिल्ह्यात आहे वाकेसर जवळ श्रीनगर गाव.
सुकृताबाई दुःखी होती, मंसाराम बारई आडनाव.
सुकृताबाई दुःखी होती, मंसारामजी बारई आडनाव.
पहा सेवक बांधवांनो, भंडारा जिल्ह्यामध्ये वाकेसर गाव आणि त्या गावाजवळ श्रीनगर गाव आहे आणि त्या गावचे मनसारामजी बारई यांची पत्नी दुःखामुळे खूप त्रासली होती आणि त्यांचा परिवार एवढा बर्बाद झाला आणि एकही देव आहे ना आता. समोर काय झालं पहा. भंडारा जिल्ह्यात आहे वाकेसर जवळ श्रीनगर गाव.
भंडारा जिल्ह्यात आहे वाकेसर जवळ श्रीनगर गाव.
सुग्रताबाई दुःखी होती, मनसाराम बारई आडनाव.
सुग्रताबाई दुःखी होती, मनसाराम बारई आडनाव.
पती पत्नी दुःखी होते, बरबाद झाला भाऊ, काय सांगू तुला, बरबाद झाला भाऊ, काय सांगू तुला.
ओ बाबाची कृपा आहे महान, दुःखी लोकाला दिली दान. विसरू नको सेवका, बाबा हनुमानजीला. विसरू नको सेवका, बाबा जुमदेवजीला.
म्हणून मी काय म्हणतो पहा सेवक बांधवांनो, प्रपंच बर्बाद होऊन त्या मानवानी अनेकात असताना काय काय कृत्य केले पहा. मनसाराम भाऊ, या भाऊला पाच गावाची मरघट लागली होती आणि ती कशामुळे? या वैदामुळे. या मार्गामध्ये आपल्या सेवक बांधवाला किंवा सेवकिनीला वैदाची काही गरज नाही आणि भीती वाटायची काही गरज नाही, पण तो मानव आणि त्यांचा प्रपंच सुख समाधानीने चालत असताना कसे ते माग वैतागले पहा. मनसाराम बारईला पाच गावाची मरघट लागली.
मनसाराम बारईला पाच गावची मरघट लागली.
वैदवाणी पुष्कळ केले, मनसारामाची बला नाही गेली.
वैदवानी पुष्कळ केले, मनसारामची बला नाही गेली.
पहा सेवक बांधवांनो, अनेक असताना त्या मानवाला असा अनुभव घडून आला, किती खंबीर वैद असेल तरी तुम्हाला तो आपला साथ कधीच देणार नाही. पूर्णपणे तुम्हाला सुख मिळणारच नाही. 8 दिवसानं, महिनाभरानं आपल्याला त्या वैदाकडे जावंच लागणार, एवढा त्याचा शब्द निश्चित आहे. कारण त्याच्याकडे बाबा जुमदेव सारखी शक्तीच नाही आहे आणि त्याची ताकद नाही आपल्याला सुखी करून घेण्याच्या. म्हणून हा या बाबा जुमदेवने आपल्या दुःखी सेवकाला मानव धर्म काढून दिला. म्हणून मी काय म्हणतो, पहा समोर काय झालं त्या मानवाला. वैदवानी पुष्कळ केले, मनसारामची बला नाही गेली.
वैदवानी पुष्कळ केले, मनसारामची बला नाही गेली.
11 वर्षापासून दुःखी, मूळव्याध होती अति सुग्रता बाईला, मूळव्याध होती अति सुग्रता बाईला.
बाबाची कृपा आहे महान, दुःखी लोकाला दिली दान. विसरू नको सेवका बाबा हनुमानजीला, विसरू नको सेवका बाबा जुमदेवजीला.
पहा सेवक बांधवांनो, त्या सुग्रता बाईला 11 वर्षापासून मूळव्याधीचा त्रास होता आणि मूळव्याधीचा त्रास म्हणला तर बाईला किंवा मानवाला असो, एवढा त्रास होतो की बसण्याची लायकच नाही राहत, एवढा त्रास होतो. आणि त्या मनसाराम भाऊला सुद्धा पाच गावची मरगट लागली होती. कुणामुळे? या वैदामुळे. आणि समोर पहा, कोणत्या कोणत्या गावची मरगट लागली या गीताद्वारे अनुभव पहा, त्या मानवाला कसा घडून आला.